आज मी तुम्हाला लहान मुलांच्या आवडीची रेसिपी दाखवणार आहे. तर ही रेसिपी आपण रवा आणि बटाट्यापासून बनवणार आहे. तर लहान मुलं काय मोठेही आवडीने खातील अशी मस्त रेसिपी आहे. तर आज आपण रवा आणि बटाट्याचे पकोडे बनवणार आहे. तर हे पकोडे खायला कुरकुरीत खमंग मस्त लागतात. तर प्लीज माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ही आपण पकोडे कशासोबतही खाऊ शकतो, दही किंवा सॉसबरोबर. तर पकोडे बनवण्यासाठी मी इथे उकडलेले 2 बटाटे घेतलेत. तर हे बटाटे आपल्याला बारीक असं किसून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये 1 कप बारीक रवा घालायचे. त्यानंतर आपण ह्यामध्ये अर्धी वाटी दही घालणार आहोत. तर दही तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालतं. त्यानंतर आपण ह्यामध्ये 1 ते 2 हिरवी मिरची घेतली ते टाकणार आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली तेही टाकून घेऊया. चिमूटभर हळद टाकायचे. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घ्यायचे. अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. तर आता ह्यामध्ये पाणी न घालता आपल्याला ह्याला पीठ जसं मळतो तसं आपल्याला ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी ते गोळा बनवून घेतलेला आहे. तर 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला ह्याला असंच ठेवून द्यायचं आहे. इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. तर आपण आता ह्या गोळ्यावरती धारभर तेल टाकायचं आणि ह्याला आणखीन एकदा मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याचे छोटे छोटे असं गोल आकाराचे पकोडे बनवून घेऊया. तर हाताला तेल लावायचं आणि असं गोल गोल असं पकोडे बनवून घ्यायचे. तर तुम्ही ह्याला कोणताही आकार देऊ शकता. तर तुम्हाला पकोडे आवडत नसतील किंवा तेलातलं तळलेलं आवडत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती ह्याची लाटी बनवून तव्यावरती भाजून खाल्लं तरीही छान लागतात. तर आता इथे आपण हे पकोड्यावरती तीळ टाकून घेऊया. तर दोन्हीही साईडने इथे तीळ लावून घ्यायचे. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. तर आता हे आपण तळायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवले, तेल गरम झालेलं आहे. तर आपण हे एक एक करून पकोडे यामध्ये सोडून घ्यायचं. तर मातील एवढेच आपल्याला ह्यामध्ये पकोडे टाकून घ्यायचे. तर आता ही दोन्हीकडल्याही साईडने आपल्याला मस्त याला सोनेरी कलर येईपर्यंत असं भाजून घ्यायचं आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या.
तरी बघू शकता दोन्हीही साईडने मस्त आपले पकोडे इथे तळून झालेले आहेत आणि सोनेरी कलरही आलेला आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मस्त कुरकुरीत अशी चवदार ही पकोडे लागतात. तर रेसिपी आवडली असेल तर एकदा तुम्हीही करून बघा.